त्या ताटात पडत असेल तर मग आपल्याला म्हणता येईल आपण भगवान बाबाच्या विचाराचे वारसदार आहोत. आणि म्हणून त्या नात्याने एकत्र या. विनंती एकच आहे, आपल्या लेकराला एक, एक शिकवा. मी जास्त इथे काय मोटिवेशन द्यायला आलो नाही, फक्त एक सांगा आपल्या लेकराला की बाबा समाज टार्गेट केला जातो, त्याच्यानंतर बीड जिल्हा गाजल्या गेला, पण एवढं होत असताना ओबीसी चळवळ गाजल्या गेली, त्याच्यातही समाज टार्गेट झाला, पण त्याला काही लय मोठा ताण घ्यायचा नाही है ना. फितुराच्या खांद्यावर बसून वाघाची शिकार करता येत नसते, फितुराच्या खांद्यावर बसून वाघाची शिकार करता येत नसते, त्यासाठी खांदा निष्ठावंत आणि शिकारी जातीवंत लागतो. आयऱ्या गैऱ्याचं काम नसते, फक्त रक्त आपलं गरम आहे ते कुठं वापरायचं हे शिका जरा, नाही तर रक्त गरम म्हणल्यावर उठसूट मारामाऱ्या करायचं नाही, काही कार्यक्रम दिमाखानं करायचे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिमाखाने सर्व नीट केलं का नाही? तसं आपलंही काम आहे बा, शिका, मोठे व्हा आणि पदावरून मोठे झाल्यावर समाजाला विसरू नका. लेकराला एक शिकवा, बाळा कुठलंही स्टेज असेल तर त्या स्टेजवर बसायला पहिल्यांदा सत्ता लागते. भारतातलं कुठलंही स्टेज असेल तर त्या स्टेजवर बसायला पहिल्यांदा सत्ता लागते. आपल्या प्रत्येकाच्या नशिबात सत्ता येणार नाही. शेवटी आता धनुभाऊन हात डोक्यावर ठेवला तर धनराज भाऊ आहेत है ना, प्रत्येकाच्या नशिबात. बाकीच्या आता आपले तर वांदे एवढे बेकार आहेत की आपलेच आपलेच लोक आपल्याला टार्गेट करतात.